तिथून पाचशे मीटरवर जाऊ शकत नाही स्वतःच्या पोरीचा शब्द ओलांडून. तर माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे देवेंद्र फडणवीस. आत्ता चार पोरांना आत्महत्या केल्यात पोरा दिवशी, लाज वाटून दे ना तुला जरा. हा, मी खानदानी मराठ्याचा आहे, अस्सल मराठ्यांचा आहे, मराठ्यांचे पोरं मारायला लागलेत. कसला तुला फक्त तू जर तो पोरीत वेगळा भेदभाव करतो आणि दुसऱ्या मराठ्यांच्या पोरीत वेगळा भेदभाव करतो, काय जरा तू अं, प्रमुख आहेस. उचकायला लागला.
हे बघा, पाट दादा आमचं दैवत आहे. शक्यतो त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये काय अंतर पडेल असे कृष प्रश्न विचारू नका. जे काही बोललेले आहेत त्याच्या बाबतीमध्ये मार्ग निघेल असा मला विश्वास आहे. मुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलू. त्यांच्या चार मागण्या ज्या आहेत मुख्यमंत्र्यांनी त्याच्या बाबतीमध्ये उत्तर दिलेलं आहे. सर्वात पहिलं आता मराठा समाजाची जी उपसमिती आहे ती उपसमिती पहिली गठीत होणं गरजेचं आहे. ती गठीत झाल्याशिवाय पुढचे बाकीचे प्रश्न मार्गी लागणार नाही.